आता आमची तयारी झालेली आहे आणि आमचा फायनल लुक बघू शकता.
मनीष पाटील बघा आता.
हॅलो, मी बघू शकता आता मी दुबईवर शिकून आलतो. मेहंदी आहे.
हा मेहंदी
आणि
परीची मेहंदी करायला बसले.
दुबई
मी बोलतो ना,
बघू शकता, मेहंदी
दुबई
इज्जत घाल.
<laughs> मेहंदी बघू शकता गाईज,
आणि दुबई
बघू शकता माझी क्लायंट
अशी मेहंदी काढायची आहे.
ही मेहंदी काढायला घेतली बघा गाईज.
आले. बघू शकता राय रायगड.
सो गाईज, मला माहित नाही राठोड ब्लॉग स्टार्ट केला, पण तुम्ही बघू शकता इथं मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. आणि इथे बघू शकता माझा बॅसलेट तोडलेला आहे. यावेळी तिथं बॅसलेट तोडताना दाखवा बॅसलेट, बॅसलेट दाखवा, बॅसलेट बघू. आणि गाईज माझी बोटं बघू शकता तुम्ही, काली काली झालेले आहेत. आणि मेहंदी पण बघू शकता काली झालेली आहे. आणि आमच्या तन्या मामाचा आर्ट कालचा हे बघा,
अरे बघलाच असेल तुम्ही काल.
यावेळी माझा बॅसलेट जॉईन केलेला आहे.
आता तुटायला पाहिजे.
तीन फेरा मोरला, तीन फेरा. आणि इथं कार्तिकी बघू शकता, हे बघा मेहंदी रंगवते. तर चला नंतर भेटतो. वाटोला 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 केलेला आहे माझ्या मेहंदीचा, तुम्ही बघू शकता.
का ग? अरे कष्टात केले मी, कष्टात.
हे बघा किती जीव आहे माझ्या नवऱ्याचा.
बघा बघा, ही
तुम्ही
ही बघ माझी.
बाई ही मेहंदी लावलेली गाईस ना, नवऱ्याचा जीव जीव करतो जीव.
नाही पण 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 तुझ्या जास्त रंगले ना. हे बघा बोट बघा, एक बोट बघा,
ओ, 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 अरे दाखवतो नीट. ए त्यांचा काय व्हिडिओ चालला. ए पासवर्ड बघा, पासवर्ड बघा की हो.
म्हणच माहिती पासवर्ड.
त्यांचे जुने गाडीचा नंबर आहे.
कोणता जुनी गाडीचा नंबर एवढे सहा अंकल होता आमचं.
चार अंक पहिले आणि या गाडीचं दोन अंक.
चार अंकल बोलतो पहिले गाडीचं, चार अंकल, दोन अंकल या गाडीचं.
अरे
बैऱ्या चल
तर बघू शकता आमची परी कशी मेहंदी काढते आणि आम्ही तिचा तीन फेऱ्या तो ब्रेसलेट तोडला दहा रुपयाचा. नाही आणि खूप कष्ट घेतलेले आहेत त्या ब्रेसलेटसाठी. बघू शकता आता तो कसा काकरी कापते, काकरी कापते या ऊस ऊस.
वा, तुझ्या आजीसनी ठेवलेली काकरी कोंडू शेट पाटील.
तर बघू शकता इतर इलमताई भाज्या देते
भाज्या सामाना.
सामान.
आम्हाला काय र
आणि माझा बघू शकता,
तर या बघू शकता कशा फणसासारख्या असतात
माझा बघू शकता किती जीव आहे नवऱ्यावर. सॉरी, हा होणारा नवरा ना पागल.
होणाऱ्या नवऱ्यावर.
आवरी मेहंदी रंगले
आई बाप्पा प्रेम असतं लग्नाच्या अगोदर अशी बोलता नो, मलाच माहिती, तुला कोणाच माहिती, मी ठोकून दिला.
हो मला.
तर बघू शकता कसा ऊस कापताना आमची मोठी आम्ही आलेली आहे गुस्सेमध्ये,
मोठी आम्ही
गुस्सेमध्ये.
ऊस कापताना बोलतो काकरी कापतोय. हे दहीसरकर पाटी याच म्हणून
आणि चालवलं यासाठी जास्त पुढे
तर तर हे गाईस, तर यांचा नवीन घर बांधत आहे नाही बघू.
बंदच आहे.
ही मिनी काढले.
आणि जी डबरी आबोडी दबोडी मेन
ए बे, माझी मेहंदी दाखव. मिनी काढलं कार्तिकीचे. ही बघ, ही बघ, मी मेहंदी काढले काल कार्तिकीचे.
तरी बघू शकता आता.
मी कार्तिकीचे मेहंदी काढलेले काल. आता मी मी रंगवते बघ, माझी मेहंदी रंगली ना म्हणून जास्त जीव दिसाठी.
हा, हे बघ, नवऱ्याचा जीव आहे माझ्यावर.
अरे दादा, अरे दादा,
होणारे नवऱ्याचा जीव आहे.
अरे दादा कुत्रा तोंडान पादा.
तर यांचं नवीन घर एक वर्ष, तर यांचं घर नवीन घर बांधायला घेतलेला आहे. काकरी काकरी तर बघू शकता.
वा
मगाशी माझी चमकी घातलेला नाक दुखतो.
ए नंतर पोलीस त्यासाठी येते.
तर हिची चमकी घेतलेली आहे. या बघू शकता कशा मेहंद्या काढतात.
ते बघ तिथं आहे, जा कापतो जा.
पन्नास अरे दादा,
जा.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आता इथं आमच्या इथं हळद घेऊन निघलेले आहेत. तुम्हाला लांब दाखवतो आम्ही बघा. गाईज, इथे या रूम मध्ये खूप गरमी होते आणि आता आम्ही करणार आहोत हल्दीला लुक करणार होतो आम्ही. काल पण आम्ही साऊथ लुक केलता आणि काल आम्ही ब्लॉगच शूट नाही केला, कारण की काल आमच्या मोबाईल चार्जिंगच नव्हते आणि राजवीर काही फोनच देत नव्हता. तर आता आम्ही चाललेलो आहे घागरा आणि चोली ब्लॉग ब्लॉग सॉरी लुक करायला. आणि बघू शकता कार्तिक खूप एक्साइट आहे आणि बघू कसा होतो मेकअप, तसं तुम्हाला आम्ही दाखवू. तर चला नंतर भेटतो. काय आता आमची तयारी झालेली आहे आणि आमचा फायनल लुक बघू शकता तुम्ही,
यावेळी दरवाजा लाव ना बाहेर पाहुणे समजत ना
नंतर टाकेन. इथं राजवीर आमचा आणि इथं मी बघू शकता.
ही बघा आमची वेणी मोठी मोठी.
का नको लाच नाही व्हायची संदेश.
तर चला नंतर भेटतो किरमिटाला.
गेला इथे गवली महेश बालू नवरा, झाला इथे गवली भावेश बालू नवरा.
कळाला?
काही ना डोका हात.
एक डोका खाणारी हिला ये हिला येरा बनवले आणि यावेळी सेम सेम घातले. हिला गंडवले अख्खी प्लॅनिंग करून.
का का कसली गडवली रे?
का तुम्हाला गं हिचं कपडा बघ नाही, यांचं कपडा बघ.
गाईज, मिनी आणि आमच्या मम्मीनी रेड कलरचा ब्लाऊज घातलेला आहे आणि नाश्ता नाही त्यांचा.
काय बोलत? आपल्या चॅनल याचा नवीन यो जतीन मामा आले.
यो बघा. मार पळाले.
ई आज नाही खाली. ऐ ऐ रचनाजी, आपण एरी कोणा बनवली
ती गेली झाली
का? काय झाला? ऐ
मेरी मर्जी.
काय बोलला? काय बोलली? अ, काय बोलली हिला?
उशीर जायला, कामावर जायला उशीर जायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी, बघतोय रिक्षावाला.